पक्षावर आणि पक्षातील नेत्यांवरती प्रेम करत असतात. याच प्रेमातून ते नेत्यांचं आदरातिथ्य करतात. मात्र आता अकोल्यामध्ये एका कार्यकर्त्यानं चक्क नाना पटोलेंचे पाय आपल्या हातानं धुतलेत. त्यावरून आता राजकीय वर्तुळात टीकेची झोड उठली आहे. पाहूयात.
हे कोणी संत नाही आहेत, हे कोणी महात्मे नाही आहेत किंवा महाराजही नाही आहेत. तुम्हीच पहा, हे आहेत तुमच्या आमच्या परिचयाचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. आता तुम्ही म्हणाल की नानांचे पाय धुण्यासाठी कार्यकर्त्यांची गरज का पडते आहे? तर त्याचं झालं असं की पटोले एका कार्यक्रमासाठी अकोल्याच्या वाडेगावमध्ये गेले होते. त्यावेळी पावसामुळे झालेल्या चिखलातून मार्ग काढत त्यांनी गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. आता चिखलातून जाणार तर पाय माखणारच ना. मग काय, आपली गाडी चिखलानं माखू नये म्हणून साहेबांनी चक्क आपले पायच धुवून घेतले. पण ते स्वतः नाही धुतले, तर ते कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. विजय गुरव असं या काँग्रेस कार्यकर्त्याचं नाव आहे. आता शेवटी कार्यकर्ता असतो, साहेब आले म्हणजे आदर आतिथ्य करणारच. साहेबांवरील कार्यकर्त्याचं प्रेम ठीक आहे, पण थेट साहेबांचेच पाय धुणे हे जरा अतिच झालं नाही का? मग काय, जे व्हायचं ते झालंच आणि नानांना विरोधकांनी चांगलंच धुतलं.
वारकरी संप्रदायामध्ये एकामेकाच्या पाया लागणं हा प्रकार मी ऐकला होता, पण कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणं हा पहिला प्रकार मी काल पालखी सोहळ्याच्या निमित्तानं बघितला. आणि जर असाच कार्यकर्त्याला नेते फक्त वापरून घेऊन आपले पाय धुवायला लावत असतील, मला असं वाटतं हे निंदाजनक गोष्ट आहे. मला असं वाटतं हा लोकशाहीचा आणि त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी स्वतःला संत समजू नये.
काँग्रेसचे प्रांत अध्यक्ष एका गरीब कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतात, ही आहे तुमची संस्कृती. त्या गरीब बापानं तुमचे पाय धुत असताना त्याच्या मुलानं पाहिलं असेल, त्याच्या कुटुंबानं पाहिलं असेल, काय वाटलं असेल त्यांच्या जीवाला? म्हणजे काँग्रेसची गोर गरिबांना वागणूक देण्याची ही पद्धत. काँग्रेस नेत्यांनी ताबडतोब माफी मागण्याची आवश्यकता आहे, त्यांना माफी मागावीच लागेल.
आता 4 जागा जास्तीच्या निवडून आल्याच्या नंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती गेलेली आहे, सत्तेचा माज त्यांना आलेला आहे. मला वाटतंय त्यांना स्वप्न पडत असावीत की बहुतेक त्यांचा आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होतोय आणि त्याच्यासाठी कार्यकर्त्याकडून पाय धुवून आता त्या मुख्यमंत्री पदाच्या पायऱ्या चढत आहेत, असं काहीतरी स्वप्न त्यांनी रंगवलेलं असावं.
विरोधकांनी धुतल्यानंतर नानांनी मी चिखलातच वाढल्याचं सांगितलं. शिवाय कार्यकर्ता फक्त पाणी ओतत होता हेही सांगायला ते विसरले नाहीत. नाना जरी असं म्हणत असले तरी दृश्य काहीतरी वेगळंच सांगतायत.
चिखल होता तिथं माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो. मी शेतकरी आहे, मला चिखलाचं सवय आहे, मला काही ते काही हे नाही आहे. मी तिथं चिखल आहे म्हणून मी गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन करणार नाही अशातला मी नाही आहे. मी शेतकरी आहे, मी चिखलात राहणारा माणूस आहे, त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही. माझ्याजवळ कुठली मी काही राजा नाही आणि मी काही सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलेलो नाही.
आता विशेष म्हणजे पटोलेंचे पाय धुणाऱ्या विजय गुरवनं हे का केलं हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण या सगळ्या प्रकारानंतर ते सुद्धा not reachable असल्याचं समोर आलंय.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले काल अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्या दरम्यान वडेगाव येथे संत गजानन महाराजांच्या पालखीचे सुद्धा त्यांनी दर्शन घेतले. यावेळी नाना पटोले यांचे पाय चिखलाने माखले होते. विजय गुरव या नामक व्यक्तींनी नाना पटोले यांच्या पाय धुतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजली. एकंदरीतच काय, विजय गुरव हा नामक व्यक्ती सकाळपासून not reachable आहे. ज्यावेळी त्यांच्या घरच्यांना विचारलं की विजय कुठे आहे, त्यावेळेस विजय हा बाहेर गेला असल्याची सुद्धा त्यांनी सांगितले. मात्र कलखेडा गावात विजय गुरव याची चर्चा रंगली आहे की विजय गुरव आहे तरी कुठे, त्या मोबाईल not reachable का बरं, असे सुद्धा प्रश्न आता निर्माण उपस्थित होत आहे. एकंदरीतच कलखेडा गावामध्ये आणि शेगाव या परिसरात विजय गुरव आहे कुठे हा प्रकारचा आता प्रश्न विचारला जात आहे आणि राजकीय वर्तुळात आता खऱ्या अर्थानं चर्चेला उधाण आलेलं आहे.
असं म्हणतात की संतांच्या सानिध्यात माणूस जमिनीवर येतो. नाना चिखलातून गजानन महाराजांच्या दर्शनाला गेले खरे, पण ते परतताना त्यांचे पाय जमिनीवर राहिलेत की नाही याची चर्चा रंगली आहे. तेजस मोहतुरेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi, Akola.